आव्हाड साहेब खरं तर ई व्ही एम संदर्भात इंडिया आघाडीची त्याचबरोबर बैठक देखील इंडिया नाही ई व्ही एम संबंधीचा एक मोर्चा आणि एक लोकसंमेलन आयोजित केलं आहे नागपूरमध्ये आणि हे, हे लोकशाही टिकवण्यासाठी आहे या देशातली लोकशाहीच धोक्यात येते एकीकडे वन नेशन वन इलेक्शन येत आहे आणि दुसरीकडे महाराष्ट्रात ज्या पद्धतीने मतदान प्रक्रियेमध्ये सावळा गोंधळ झाला हा हा सावळा गोंधळ असाच पुढे ठेवला आणि ए वन नेशन वन इलेक्शनवर आपण आलो तर नेशन राहील ना इलेक्शन राहील म्हणजे भारताचं सत्तेचाळीस साली झालेलं स्वातंत्र्य हे हिटलरच्या हिकुमशाहीमध्ये कधी बदलेलं हे मा देशातल्या लोकांनाच समजणार नाही त्यामुळे याच्याविरुद्ध आत्तापासूनच उभं राहिलं पाहिजे आणि जसं भारत छोडो आंदोलन ह्या महाराष्ट्राच्या भूमीमधनंच सुरू झालं आणि अखेरीस ब्रिटिशांना भारत छोडावं लागलं तसंच एक प्रकारचं आंदोलन उभं केलं पाहिजे आणि लोकसहभाग त्याच्यातला महत्त्वाचा आहे तो लोकसहभाग घेऊन ई व्ही एम ह्या देशातनं गेलं पाहिजे अशा प्रकारची पावलं टाकली पाहिजे हे मी बोलत असताना मला स्पष्टपणाने सांगितलं मी स्पष्टपणाने सांगितलं पाहिजे की मी ई व्ही एमचा विरोध दोन हजार चौदा सा सालापासून करतो म्हणजे मी आज विरोधाला नाही उतरलो मी जेव्हा जिंकत होतो तेव्हा पण सांगत होतो की ई व्ही एमचा विरोध करा हा छोटा ससा देतात आणि मोठा वाघ मारतात एखादं छोटं राज्य हातात देतात बघा जिंकलात की नाही मग आता बोलायचं नाही मोठं राज्य घेऊन पसार होतात तेव्हा आम आमचं ऐकायला कोण तयार नव्हतं सत्य समोर येत आहे मी साधा सांगतो सेवनटीन ए नंबरचा फॉर्म आहे तो तुम्ही पंचेचाळीस नंतर दिवसानंतर दिवस सांगता आमचं म्हणणं सा अगदी ना सेवन ए एचा फॉर्म फॉर्म जर व्यवस्थित मोजणी केली तर मोठ मोजणी खरी का फुटी एका मिनिटात समजा महाराष्ट्रामध्ये तुम्ही तुमचं व्हिडिओग्राफी झालेलं का देत नाही आहे हरियाणाच्या कोर्टाने सांगितलं आहे की तुम्ही सादर करा म्हणून सेवन्टीन एचा फॉर्म तुम्ही का देत नाही आहे त्यामुळे खूप प्रश्न आहेत आणि आम्ही विचारणार आम्ही विचारणारे लोक आहोत व्यवस्थेला प्रश्न विचारणारी माणसं आहोत आम्ही आम्ही विचारत राहणार